नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, मका, मेथी, शेवगा आणि लिंबू बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या दरात मागील 2 आठवड्यांमध्ये काहीशी सुधारणा दिसून आली होती. सोयाबीन पिकाचे महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यांमध्ये नुकसान झालं होतं. त्यामुळे सोयाबीनच्या उत्पादनात घट येण्याची शक्यता आहे. मात्र सध्या अनेक प्लांट्स मेंटेनन्सवर आहेत. बाजारात येणाऱ्या सोयाबीनमध्ये ओलावाही अधिक आहे. त्यामुळे सोयाबीनचे भाव मागील 5 दिवसांमध्ये कमी होऊन 4100 ते 4200 रुपयांवर आले. प्रक्रिया प्लांट्सचा खरेदीचा भाव आजही 4500 ते 5550 रुपये. पुढील काही दिवस सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार दिसू शकतात, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यात यंदा मक्याची लागवडही वाढली आहे. केवळ राज्यातच नाही तर देशातही लागवड वाढली आहे. त्यामुळे खरीपातील मका उत्पादन वाढीची शक्यता आहे. बिहारसह काही राज्यांमध्ये मक्याची आवक वाढतीये. राज्यातही काही बाजारांमध्ये मका आवक सुधारतीये. त्याचा परिणाम मक्याच्या दरावर येतोय. राज्यातील अनेक बाजारात मक्याचा सरासरी भाव 2000 आलाय, तर मक्याचा हमी भाव 2400 रुपये. नव्या मालात सध्या ओलावा अधिक दिसतोय. तसंच आवकेचा दबाव पुढील काही दिवसांमध्ये वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरावरील दबाव कायम राहू शकतो, असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारात मागील काही दिवसांपासून मेथीच्या भाजीची आवक कमी झाली आहे. पावसाने मेथीच्या भाजीचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. अनेक भागात सतत पाऊस असल्याने पीक सडल्याचं शेतकरी सांगतायत. तसंच काही ठिकाणी पीक खाली झोपलंय. या पिकाची काढणी शक्य नाहीये. परिणामी बाजारातील आवक कमी झाली आहे. आवक कमी असल्याने मेथीच्या भाजीचे दर वाढलेत. मेथीच्या भाजीला प्रति क्विंटल 8000 ते 9000 भाव मिळतोय, तर शेकडा 1600 ते 2000 मेथी विकली जाते. घाऊक बाजारातच आवक नसल्याने भाव तेजीत आल्याने किरकोळ बाजारात मेथीचे दर वाढलेत. काही दिवस आवक कमी राहू शकते, असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात शेवग्याचे दर तेजीतच आहेत. शेवग्याची बाजारातील आवक मागील महिनाभरापासून कमीच आहे, तर शेवग्याला उठाव चांगला आहे. यामुळे दराला चांगला आधार मिळतोय. शेवग्याचे दर सध्या 6000 ते 7000 रुपयांच्या दरम्यान आहेत. शेवगा पिकालाही पावसाचा जोरदार दणका बसलाय. त्याचा परिणाम उत्पादनावर होतोय. राज्यातील शेवगा उत्पादक भागातच माल सध्या कमी आहे, त्यामुळे बाजारातील आवक कमी आहे. शेवग्याची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कमीच राहू शकते, असा अंदाज व्यापारी आणि शेतकरी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात सध्या लिंबाची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे पावसामुळे लिंबाला उठावही मर्यादितच आहे. त्यामुळे लिंबाचे दर मागील 4 आठवड्यांपासून स्थिर दिसत आहेत. पावसामुळे बाजारातील आवक कमी झाली. अनेक भागातील सततच्या पावसाने फळगळ झाली. तसंच पक्व झालेला माल सडल्याचंही प्रमाण वाढलंय. याचा परिणाम आवकेवर दिसतोय. सध्या लिंबू 3000 ते 3300 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. लिंबाची आवक आणि दर पुढील काही आठवडे कायम राहू शकतात, असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.